mazi bhatkanti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत आज या जुन्या ऐतिहासिक विहिरीला. अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेली विहीर आहे. संत तुकाराम महाराज यांची पालखी या जुन्या मार्गावरून जात होती. सध्या नवीन मार्ग आहे. या जुन्या मार्गावर असणारी ही एक ऐतिहासिक बारव आहे.
पिटकेश्वर या गावामध्ये असलेली ही होळकरकालीन बारव 18व्या शतकात ही बारव बांधली गेली. अहिल्याबाई होळकर यांनी ही बारव बांधलेली आहे. पूर्वी या ठिकाणावरून संत तुकाराम महाराजाची पालखी जात होती. वाटेत वारकऱ्यांना या पाण्यासाठी बारवीची सोय केलेली आहे. काळ्या पाषाणाने बांधलेली ही बारव. या ठिकाणी जनावरांना आणि घोड्यांना पाणी पिण्यासाठी केलेली सोय दिसते. 18व्या शतकात ही बारव बांधली गेलेली आहे, कारण या ठिकाणी दोन शिलालेख आपल्याला दिसत आहेत, त्यावर स्पष्ट उल्लेख केलेला आहे. दोन्हीकडं दोन देवड्या दिसत आहेत, खाली उतरण्यासाठी पायऱ्या. अशा पद्धतीची ही बारव स्थापत्यशास्त्राचं एक उत्तम उदाहरण आहे. आपण कधी पिटकेश्वर या ठिकाणी आलात तर ही बारव नक्की बघा. पिटकेश्वर हे ठिकाण इंदापूर तालुक्यात आहे. निमगाव केतकी ते निरवांगी रोडवर जाताना हे पिटकेश्वर गाव आहे. तेथे असणारी ही अतिशय सुरेख बारव आपण नक्कीच बघा.